खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
संपूर्ण घाडगेवाडी गावाने विधानसभेसाठी एकमुखी suhas babar यांच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा निर्धार केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विरोधी पाटील गटातून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर गटात शिवसेना पक्षात घाडगेवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष suhas babar आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या हस्ते या सर्व नूतन कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. खानापूर तालुक्यातील घाडगेवाडी येथे विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. घाडगेवाडीतील ज्येष्ठ नेते तुकाराम घाडगे, अंकुश घाडगे, नारायण पिसाळ, किरण दाजी पाटील, दत्तात्रय घाडगे, धनाजी कोकाटे, नवनाथ घाडगे, संजय पवार, सुनील घाडगे, प्रल्हाद घाडगे, पोपट घाडगे, यशवंत घाडगे, दिनकर घाडगे, विठ्ठल घाडगे, भानुदास घाडगे, विजय महाजन, बाबासो जाधव आदी मान्यवरांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. तसेच संदीप कोकाटे, शिवलिंग कोकाटे, भरत घाडगे, अमोल घाडगे, पांडुरंग घाडगे, शंकर घाडगे, रमेश घाडगे, आनंद घाडगे, सुनील मोहिते, अनिल घाडगे, सत्यवान घाडगे, गणेश घाडगे, प्रताप घाडगे, अनिल घाडगे, विकास घाडगे, दत्ता घाडगे, केदारनाथ घाडगे या गलाई बांधवांनीही या पुढील काळात बाबर कुटुंबाच्या पाठीशी ठाम उभे राहणार असल्यास सांगितले. यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष suhas babar म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी समर्पित भावनेने आयुष्यभर कार्यकर्त्यांना व मतदारांना प्रमाण म्हणून काम केले. त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही कार्यरत आहोत. त्यामुळे आमचे आणि मतदारांचे तसेच आमचे आणि कार्यकर्त्यांचे विश्वासाचे एक अतूट नाते बनले आहे. अनिल भाऊंनी हा जो प्रामाणिक कार्यकर्त्यांचा ठेवा आम्हाला दिला आहे तो जीवात जीव असेपर्यंत जपण्याचे काम आम्ही करणार असल्याचे सांगितले.
उद्घाटन आणि काही लोकांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेशाचा कार्यक्रम आता या ठिकाणी पार पडला. मी सर्वांची नावं घेत नाही, पण कार्यक्रमाला उपस्थित त्या दोन्ही गावातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व माझे युवक सहकारी, सर्व माझ्या माता भगिनी, तुमच्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आमच्या कुटुंबाच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. राजकारणामध्ये काम करत असताना चांगले दिवस बघितले आणि वाईट दिवस सुद्धा बघितले, पण आयुष्यामध्ये भाऊंच्या बरोबर काम करत असताना कधी खचण्याचा प्रसंग आयुष्यात कधीच आला नव्हता. 2 वर्षापूर्वी आई गेली तर खूप खचलो की अशी परिस्थितीमध्ये अख्खं कुटुंब आमचं होतं आणि त्यातून सावरत सावरत तोपर्यंत भाऊ आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. भाऊ गेल्यानंतर जेवढं नुकसान मतदारसंघात झालं त्यापेक्षा काही पटीनं आमच्या कुटुंबाचं पण त्या ठिकाणी झालं.
आणि सगळ्यांना असं वाटत होतं की अजून 5 वर्ष मतदारसंघाच्या विकासासाठी भाऊ असायला हवे होते. पण त्याहीपेक्षा आमच्या कुटुंबाला खूपच गरज होती. पण दुर्दैवानं शेवटी ईश्वरीच्या पुढे काय करता येत नाही. आणि कुटुंबावरती, आमच्या दोघांच्यावरती इतकं मोठं संकट त्या 2 वर्षामध्ये आलं, यातनं सावरायचं कसं, अशा भयानक परिस्थितीमध्ये आम्ही दोघेही असताना मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. यातनं सावरण्याची ताकद म्हणजे मी परवाच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, तुमचा आशीर्वाद तुम्ही जर पाठीशी नसता तर ह्यातनं बाहेर पडण्यासाठी कुटुंबाची आमची अवस्था निश्चित नव्हती. पण तुम्ही ती ताकद, ती शक्ती देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही आज तुमच्यासमोर एवढ्या ताकदीने उभं राहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. सहाव्या टप्प्याचं काय होणार हा यक्ष प्रश्न सगळ्यांच्या नजरेसमोर होता. भाऊनी सहाव्या टप्पा होण्यासाठी अत्यंत कष्ट घेतले होते आणि मंजूर झाला आणि काही दिवसांमध्ये भाऊ सोडून गेले. आणि काय करायचं त्याला पहिलं आमच्या दोघा भावांनी प्रश्न असा निर्णय केला की पार्टीला विश्वासात घेऊन जी कामं भाऊनी शब्द दिला होता ते सगळे कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, असं पहिलं प्रायोरिटी त्याला द्यायची ठरली. आणि प्राधान्यक्रम असं ठरलं की सहाव्या टप्प्याचं काम कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ताकद लावून आणावं लागेल. आणि पहिल्याच भेटीमध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटायला गेलो. साहेब म्हणलं, त्यावेळेला लोकसभेची निवडणूक होती आणि त्यांच्या डोक्यात असं होतं की प्रशासकीय मान्यता झाली पण टेंडर लोकसभेनंतर करायचं, लोकसभेची निवडणूक झाली की मग टेंडर करायचं. आणि त्या टेंडर काढण्यामध्ये धोका असा होता की लोकसभेची सगळी प्रक्रिया निवडणुकीची 3 महिन्याची होती, म्हणजे 4 जूनला त्याचा निकाल लागला होता. आणि त्याच्यानंतर टेंडर करणं, त्या टेंडरनंतर परत त्या टेंडर प्रक्रियेची 2 महिन्याची प्रोसेस असते, म्हणजे बरोबर आपली निवडणूक लागली असते आणि आचारसंहिता आपली चालू झाली असते आणि वर्क ऑर्डर झाली नसती. परत त्यांना भविष्यामध्ये अनेक फाटे फुटत गेले असते. आणि तुम्हाला जी भीती होती सगळ्यांना ती मला सुद्धा परत वाटायला लागली. आम्ही मुख्यमंत्री महोदयांनी एवढंच विनंती केली की आम्हाला बाकी काही करू नका, पण लोकसभेच्या अगोदर तुम्ही सहाव्या टप्प्यात टेंडर काढलं पाहिजे. ते सांगितलं गडबड झाली, गडबड साहेब आहेच म्हणून तुम्ही आमचे शेवटचं काम असं तरी करा, पण तुम्ही ह्या सहाव्या टप्प्यात टेंडर लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी करा. आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांनी ती टेंडर ओपन केलं आणि त्याची प्रक्रिया चालू झाली. सुदैवानं त्या प्रक्रियेला, कारण बाकीच्या रस्त्यांच्या कामाला काय 10-15 दिवसात टेंडर असतं, ही 1200-1500 कोटीचं आपल्या तालुक्यात योजनेचं काम आहे, सगळं मिळून 6,000-6,500 कोटीचं काम आहे. ह्याला प्रोसेस आता 2 महिन्याचा कालावधी. बरोबर आचारसंहितेचा जो कार्यकाळ चालू होता त्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा शासनानं प्रयत्न केला. आचारसंहिता लोकसभेत असताना ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून ती टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली. काही दिवसापूर्वी वर्कआउट झाली आणि 1 तारखेला आपण त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन.